दक्षिण गोव्यात 1 जानेवारी ते 31 मे 2024 या 5 महिन्यात 16 बलात्कार आणि 8 खून, 4 जीवे मारण्याचा प्रयत्न, 3 सदोष मनुष्यवध असे मिळून एकूण 31 गंभीर गुन्हे नोंद झालेत. यातील 96.87% गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश मिळालं. तर म्हार्दोळ येथील police स्थानक हद्दीत घडलेल्या बलात्कार प्रकरणातील संशयित अद्याप सापडलेला नाहीये. या 5 महिन्यात दक्षिण गोव्यात 5 घरे फोडण्यात आली. त्यातील 4 प्रकरणांचा छडा लागला. दिवसाढवळ्या 8 चोऱ्या झाल्या, त्यातील 4 प्रकरणांचा छडा लागला. रात्रीच्या वेळी 24 चोऱ्या झाल्या, पैकी 14 चोऱ्यांचा छडा लागला. 4 सोनसाखळ्या लांबवण्यात आल्या, त्यातील 3 प्रकरणांचा छडा लागला. शिवाय 15 वाहन चोऱ्यांपैकी 8 व इतर प्रकारच्या 18 चोऱ्यांपैकी 17 प्रकरणांचा छडा लागलाय. म्हणजे या कालावधीत चोरीची 74 प्रकरणे नोंद झाली होती, त्यातील केवळ 50 प्रकरणांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. इतर गुन्ह्यांची स्थिती याप्रमाणे आहे. 5 महिन्यात फसवणुकीच्या 14 गुन्ह्यांपैकी 10, विश्वासघात प्रकरणात 5 पैकी 5, अपहरणाच्या 16 गुन्ह्यांपैकी 14, मारामारीच्या 36 गुन्ह्यांपैकी 35 गुन्ह्यांतील संशयितांना अटक करण्यात आली आहे. अपघाती मृत्यू प्रकरणी 47 गुन्ह्यांपैकी 45, इतर अपघातांच्या 74 गुन्ह्यांपैकी 72 गुन्ह्यांतील संशयितांना अटक करण्यात आली आहे. भारतीय दंडविधान संहितेच्या इतर 73 गुन्ह्यांपैकी 64 गुन्ह्यांचा तपास लावण्यात पोलिसांना यश आले. दक्षिण गोव्यात भारतीय दंडसंहितेच्या कलमांखाली एकूण 370 गुन्ह्यांची नोंद झाली. त्यातील 325 गुन्ह्यांत पोलिसांनी संशयितांना अटक करण्यात यश मिळवलं. त्यामुळे ही टक्केवारी 87.83 एवढी आहे.
अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता.net या संकेतस्थळाला भेट द्या.